बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
जिल्ह्यात सोमवारी पहाटेपासून पावसानं झोडपून काढलं असून गगनबावड्यासह पाच तालुक्यात अतिवृष्टी झाली आहे. राधानगरी धरणातून प्रति सेकंद दोन हजार पाचशे घनफूट पाण्याचा विसर्ग कायम आहे. त्यात जोरदार पाऊस कोसळत असल्यानं नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. पंचगंगा नदीची पातळी दिवसभरात सात फुटांनी वाढली असून तब्बल एकोणीस बंधारे पाण्याखाली गेले आहेत. सर्वत्र झालेल्या या जोरदार पावसामुळे नदीच्या पाणी पातळीत झालेली अचानक वाढ आणि मोठ्या संख्येने बंधारे पाण्याखाली गेल्यानं प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.